नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा आपण पोहे आणि उपमा खाऊन खूप म्हणजे खूप कंटाळतो. मग रोज नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो. अशा वेळी सगळ्यांना विचारायला गेलो की सगळे म्हणतात की आज काहीतरी वेगळं बनव, हे आज आई कांदे पोहे नको, आज उपमा नको ग, मग काय बनवायचं हा आईला पडणारा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्या सगळ्यांचं टेन्शन मिटवणारी आणि अगदी झटकीपट सगळ्यांना आवडेल अशी मी रेसिपी घेऊन आले. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात.
तर आता इथं बघा मी एक वाटी इतकं हे तांदळाचं पीठ घेतले, जे आपण रोज घरी वापरतो ना, तर मी तेच पीठ घेतले. आता हे पीठ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने घालून घेतलं. त्यानंतर त्याच वाटीनं मी अर्धी वाटी रवा घातला, हा रवा कच्चा वापरला होता. त्यानंतर अर्धी वाटी आपण दही वापरतोय आणि एक वाटी आपण याच्यामध्ये पाणी घालतोय. थोडीशी साखर घालायची, चवीनुसार मीठ घालून आता हे सगळं असं बारीक असं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी छान असं मी बारीक फिरवून घेतले. जर हे वाटताना आणखीन थोडीशी पाण्याची गरज लागली तर थोडंसं पाणी देखील तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. अगदी छान असं डोसासारखं बॅटर तयार झालंय. हे तयार झालेलं बॅटर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता ह्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं साईडला ठेवूयात. तोपर्यंत चटणी बनवूयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाव वाटी इतकी ही फुटाण्याची डाळ वापरली, एक कच्चा कांदा वापरला, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी चिंच, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालून आता ही चटणी आपण अगदी बारीक वाटून घेणार आहे. तर ही फुटाणा डाळीची आणि कांद्यामुळे चटणीला छान अशी टेस्ट येते. चटणी तयार आहे तर आता आपण फोडणी देऊयात. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये मी एक छोटा चमचा तेल गरम केलं, यामध्ये अर्धा चमचा जिरे, मोहरी, तीन ते चार कढीपत्त्याची पानं घालून मस्त अशी खमंग फोडणी आपण करून घेतली आणि ही गरमागरम फोडणी आपण तयार करून घेतलेल्या चटणीवरती अशा पद्धतीने घालून छान अशी ही चटणी मिक्स करून घ्यायची. अगदी मस्त चटणी तयार होते. तोपर्यंत आता बघा दहा मिनिटं पण झाले, तर आता आपण झाकण काढून चेक करून घेऊयात. तर इथं तर बघा मी अशा पद्धतीने जी डोसा पळी असते तर ती वापरली, जेणेकरून आज आपण डोसा बनवतो तर तो अगदी छान कुरकुरीत बनेल. तर अगदी बघा बॅटर पण मस्तपैकी तयार झाले. खूप घट्ट पण नाही केलं आणि खूप पातळही नाही केलं. तर अशा पद्धतीनं म्हणजे आपण नॉर्मली ज्या पद्धतीनं डोसा करतो ना तर अगदी त्याच पद्धतीनं मी हे बॅटर तयार करून घेतलं. आता बॅटर अगदी छान तयार झाले. तर दोन ते तीन मिनिटं बघा मी हे सगळं चांगलं फेटून घेतलं, जेणेकरून याच्यामध्ये रवा जो आहे तो छान भिजला जाईल आणि जे हवा पण भरली जाईल, त्यामुळे आपला डोसा ना अगदी छान सॉफ्ट स्पंजी बनेल. तर ह्यामध्ये ना मी मगाशी अगदी चिमूटभर खायचा सोडा घातला होता, तो व्हिडिओ माझ्याकडून चुकून स्किप झालाय. तर आता बघा डोसाचं बॅटर तयार झालंय. तर गॅसवरती बघा एक नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला तापून घेतल्यानंतर गॅस बारीक करून अशा पद्धतीने तव्याला तेल लावून घेणार आहोत.
तव्याला तेल लावून झालं की थोडासा पाण्याचा हपकारा मारून घ्यायचा आणि त्यानंतर एखाद्या टिश्यू पेपर किंवा कॉटनच्या कपड्यानं ते पाणी आणि तेल छान पुसून घ्यायचं. यामुळं काय होतं, जेव्हा आपण तो डोसा पसरवतो ना तेव्हा तो एक समान सगळीकडे पसरला जातो आणि त्यामुळे तो छान असा डोसा उठतो देखील. तर आता बघा मी गॅस अगदी बारीक करून घेतलाय. आता ह्यातलं एक पळी भरून बॅटर मी तव्यावरती घालून ज्या पद्धतीने आपण पेपर डोसा करतो ना अगदी त्याच पद्धतीनं हा डोसा असा पसरवून घेतलाय. तुम्ही फिरवाल तितका हा पातळ पसरतो, फक्त डोसा फिरवताना तो एकाच दिशेने पसरून घ्यायचा. आता लगेचच बघा मी वरून आणि कडेनं तेल घातलं आणि गॅस मोठा केला. तर तेल लावल्यामुळं काय होतं, डोसाला छान शायनिंग पण येते आणि डोसा खाताना पण ती मजा येते. तर तुम्ही विदाऊट तेल ही रेसिपी बनवणार असाल तर थोडासा डोसा कोरडा कोरडा वाटतो. तर जाळी पण बघा अगदी छान पडले. तुम्हाला जर सोडा आवडत नसेल तुम्ही सोडा स्किप करून पण घालू शकता. आता बघा मी गॅसवरती सगळीकडे हा तवा एक समान असा पसरवून घेते, जेणेकरून डोसा सगळीकडे एकसारखा छान भाजला जाईल. आता बघा अगदी छान खालून मस्त असा चॉकलेटी रंग आल्यानंतर हा डोसा आपण काढून घेणार आहोत. तर अगदी मस्त असा हा तांदळाच्या पिठापासून केलेला पेपर डोसा तयार आहे. खूप मस्त आणि अगदी झटकीपट बनतो. मी आणखीन एक डोसा तुम्हाला बनवून दाखवते. आता दुसऱ्यांदा आपण जेव्हा डोसा करतो तेव्हा पुन्हा तेल लावायची गरज नसते, फक्त तवा क्लीन करून घेतला, पाण्याचा हपकारा मारून पुन्हा तवा छान असा टिश्यू पेपरनं पुसून घ्यायचा. बॅटर छान मिक्स करून गोलाकार पद्धतीनं ते पसरवून घ्यायचं, म्हणजे अगदी डोसे अगदी छान पसरतात आणि त्याला तेलही खूप कमी लागतं. तर बऱ्याच वेळा जेव्हा आपल्याला अचानक डोसा खावासा वाटतो त्यावेळी आपण पटकन असा हा तांदळाच्या पिठाचा इन्स्टंट डोसा बनवू शकतो. खूप मस्त लागतो, मुलांना मोठ्यांना नक्की आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर डोसा बघा अगदी छान क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार झालाय. तयार झालेले डोसे आपण तयार करून घेतलेल्या चटणीसोबत अशा पद्धतीने सर्व केले. तुम्ही बघू शकताय डोसा अगदी गार झाल्यानंतर देखील तो अगदी कुरकुरीत राहतो. मस्त क्रिस्पी असा हा पेपर डोसा तयार आहे. याआधी तुम्ही रव्याचा पेपर डोसा बघितला होता, पण तांदळाच्या पिठाचा पेपर डोसा देखील तितकाच चविष्ट आणि टेस्टी लागतो आणि चटणीसोबत तर अप्रतिम लागतो. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक देखील करा. चला तर भेटू अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.